हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मला बनवायचे होते तांदळाचे पापड, त्यासाठी मी राशनचा तांदूळ घेतला इथे 3 किलो आणि वरती थोडंसं पावशेर असेल एवढं तांदूळ घेतलेत मी. राशनचे तांदूळ काही साफ केलेले नसत, त्यामुळे मी चांगले साफ करून घेते. पहिले मी चाळणीने चाळून घेतले, नंतर सुपामध्ये घेऊन ते पाखडून घेते. त्यामधले सगळं काही खडे वगैरे असतील ते काढून घेतले. आता हे तांदूळ मी संध्याकाळच्या वेळी भिजत टाकणार आहे, त्यासाठी मी चांगले स्वच्छ धुवून घेतले हे तांदूळ. हे तांदूळ मी 5 ते 6 वेळेस धुवून घेतले चांगले. हे तांदळामधलं पाणी एकदम स्वच्छ निघेपर्यंत मी हे तांदूळ धुवून घेतले चांगले. आणि नळाचं पाणी खूप गरम असल्यामुळे मी हे पाणी थंड पाणी टाकले कळशीमधलं आपलं रूम टेम्परेचरवरचं, कारण यामध्ये गरम पाणी टाकलं तर तांदळाचा आंबूस पण वास येऊ शकतो, त्यामुळे मी जरा थंड पाणी टाकलं. या तांदळामध्ये पाणी ओतून मी रात्रभर भिजण्यासाठी ठेवून दिले. दुसऱ्या दिवशी मी हे तांदूळ परत 1-2 पाण्याने स्वच्छ धुतले आणि चाळणीमध्ये काढून ठेवायचे तांदूळ 2-3 तासापर्यंत. त्यामधलं पाणी सगळं निथळलं पाहिजे. पूर्ण पाणी निथळल्यानंतर एका कागदावर मी पसरून ठेवले दिवसभर. आणि हे तांदूळ सावलीमध्येच टाकायचे सुकायला फॅनखाली, उन्हात अजिबात नाही ठेवायचे तांदूळ. हे तांदूळ एक दिवसामध्ये चांगले वाळून गेले होते, मग नंतर मी गिरणीतून दळून आणले.
हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी बनवत आहे तांदळाच्या पापड्या. त्यासाठी मी इथं जिरं घेतलंय आणि इथं ओवा घेतलाय थोडासा. आता हे सगळं मिक्सरला बारीक करून घेते मी पहिलं. आता ना हे तांदळाचं पीठ मी गिरणीतून दळून आणलंय. आता ह्या पातेल्याने मोजून घेते मी, कारण मी एकटीच आहे बनवायला आणि ते थंड झालं का मग पापड जाड होतं जरा थंड पीठ झालं का, त्याच्यासाठी मी थोडंच करणार आहे. आता हे पीठ मी एवढं भरून घेतलंय पातेला. आता याच्या हे पीठ एवढं घेतलं, याच्यात 1.5 पट मी पाणी पण घेते गरम करायला. एक पातेला आणि हा अर्धा. आता पाण्याला थोडीशी उकळी आली, त्याच्यामध्ये हे मी वाटलं हे जिरं आणि ओवा हे टाकून घेते 1 चमचाभर. जास्त पण नाही टाकणार, पापड पिवळे होतं जास्त झालं तर. खार घेतलाय पापड खार, तो पण 1 चमचाभर टाकते फक्त.
आणि ह्याच चमच्याने 1 चमचाभर मीठ टाकते. जास्त पण नाही टाकायचं, पापड खार पण खारट असतो ना, त्यामुळे मीठ पण जरा कमीच टाकायचं. इथं पाण्याला चांगली उकळी आली. आता मी गॅस कमी करते आणि मग पीठ टाकते.
आता हे पाणी चांगलं हलवून घ्यायचे, कारण मसाला वरती आलेला असतो, तो चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. नंतर या पाण्यावर पीठ असं पसरून द्यायचं आहे, हलवायचं नाही लगेच. आता मी इथे जेवढं पीठ घेतले त्याच दीडपट पाणी घेतले, त्यामुळे मी पाणी नाही काढून ठेवलं, कारण हे पीठ आणि पाणी बरोबर आहे, त्याच्यासाठी मी पाणी एक्स्ट्रा काही गरम नाही केलं.
आता हे पीठ असं पसरवले ना, त्याला मध्ये होल पाडून घ्यायचे फक्त असे. झाकण नाही ठेवायचं, नाही तर ते उतू जातं.
जेव्हा पिठावर पाणी यायला सुरुवात होईल तेव्हा घोटायला सुरुवात करायची आणि हळूहळू चांगलं घोटून घ्यायचं. याच्या अजिबात गाठी वगैरे काहीच होत नाही.
आता एक 5-10 मिनिटं झाकण ठेवून असंच कमी गॅसवर शिजवून घेते.
आता पातेल्यामध्ये शिजवून घेतलं थोडंफार हे पीठ, कारण पातेल्यामध्ये एवढं काही चांगलं शिजत नाही. ते परातमध्ये ओतून घेतलं मी. नंतर परातमध्ये काढल्यानंतर मी चमच्याने हे सगळं पसरून घेतलं पीठ आणि मॅशरने चांगलं फोडून घ्यायचं हे पीठ. गाठी झाल्या असेल तर त्या पण फुटून जातात मॅशरने, किंवा तांब्याने पण फोडू शकतो.
आता हे थोडंसं थंड करून घेते आणि मग हाताला लावते, कारण हे गरम आहे. आता हे चांगलं थंड झाल्यावर
इथं मी पिठाला पाणीच लावते, तेल अजिबात नाही लावत, कारण नंतर पण पापडांना तेल लावल मग ते जास्त तेलकट होऊन जाते. त्यामुळे आता या स्टेपला मी पाणीच लावते, अजिबात तेलाचा कुठेही वापर नाही केला मी. आता हे पीठ मी थोडंसं मळून घेतलं, एवढं चांगलं पण नाही मळलं, कारण हे मला कुकरला लावायचे पीठ, त्याचे छोटे छोटे गोळे करून घेतले मी पहिले.
इथे मी कुकरचा डब्बा घेतलाय, त्याच्यावर असं वल्ल कापड ठेवलंय, त्याच्यामध्ये आता कुकरमध्ये 3 शिट्ट्या काढून घेणार.
जर तुम्हाला कोणाला वाटत असेल पीठ शिजलं का नाही कसं समजायचं, तर डायरेक्ट कुकरला लावून द्यायचं पीठ आणि 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. अजिबात पापड चिरणारसुद्धा नाही तुमचे आणि पीठ पण आरामशीर शिजून जातं, अजिबात कच्चं राहत नाही. जर कुकरला लावायचं नसेल तर पातेल्यामध्ये पाणी ठेवून वरती चाळणी ठेवून त्यावर असंच कापड ठेवून आणि असे गोळे बनवून ठेवायचे आणि झाकण ठेवून अर्धा तास शिजून द्यायचं. पण मला तसं करण्यापेक्षा कुकरची आयडिया सोपी वाटते. 3 शिट्ट्या झाल्या का पीठ शिजूनच जातं, त्यामुळे मी पीठ कुकरमध्ये शिजून घेते.
आता याच्यात 3, 4, 5 शिट्ट्या काढल्या तरी काही नाही, चांगलं पीठ शिजून जाईल.
इथे मी कुकरच्या 4 शिट्ट्या करून घेतल्या आणि कुकर थंड झाल्यावर हे काढून घेतलं. आता हे पीठ मी परातीमध्ये काढून घेतलं आणि चांगलं फोडून घेते आणि निम्मं पीठ मी कुकरमध्ये परत ठेवून देणार आहे, कारण कुकर गरमच राहील ना, त्यामध्ये पीठ पण गरमच राहील. थोडासा गोळा घेणार आहे फक्त करण्यासाठी, कारण हे पापड करायला मला आज 2 वाजले होते आणि टेरेसवर पण नाही जाता आलं, कारण ऊन पण खूप होतं, त्यामुळे मी घरातच करणार होते पापड. आणि गरमीमुळे फॅन चालूच असतो, त्यामुळे पीठ पण लगेच थंड होऊन जातं, त्यामुळे थोडंसं काढून घेतलं मी पहिलं आणि परत मॅशरने चांगलं फोडून घेते, म्हणजे अजिबात गाठी राहणार नाही त्याच्यामध्ये.
जर मॅशर नसेल तर डायरेक्ट पिशवीमध्ये असं पीठ टाकून मळून पण घेऊ शकता. मी इथे पिशवीमध्ये पण मळून दाखवलं आहे पीठ. एक पोह्यांची पिशवी होती माझ्याकडे, कॅरी बॅग, त्याच्यामध्ये घेऊन हे पीठ चांगलं मळून घेतलं, कारण गरम राहतं आणि हाताला चटके पण बसतात, त्यामुळे आपण एवढं गरम पीठ पण नाही मळू शकत. त्यासाठी मी एक कॅरी बॅग घेतली फक्त दाखवण्यासाठी, कारण माझं पीठ मळून झालं होतं. जर प्लास्टिकच्या पिशवीमध्ये मळायचं असेल तर जाडच पिशवी पाहिजे, पातळ नाही पाहिजे, कारण पातळ पिशवीमधून हाताला चटके पण बसू शकतात. हे बाकीचं उरलेलं पीठ मी कुकरमध्ये परत ठेवून दिलं झाकण लावून, म्हणजे गरमच राहील परत करण्यासाठी. आता मी पिठाचे गोळे करून घेतले, जसे छोटे मोठे पाहिजे तसे मी मोठेच केले इथं, कारण हे पापड गरम गरमच करावे लागतात. थंड झाले की पापड पण जाड होतो. माझ्याकडं मशीन आहे, मी मशीनमध्ये करणार होते हे पापड. इथे आदू बघू शकता तुम्ही, ती म्हणते मलाच करू दे हे पापड, तू सुकायला टाक, पण हे गरम गरमच करावं लागतं, त्यासाठी मी तिला दिलं नाही. शेवटचे मग तिला दिले 4-5 करायला. असे मशीनवर करून घेतल्यानंतर जर आपल्याला जाड वाटत असेल तर बोटाने फिरून घ्यायचा पापड, लगेच पातळ होऊन जातं पीठ गरम असल्यामुळे. मशीन जर असेल तर हे पापड लवकर होऊन जातात, 10 ते 15 मिनिटांमध्ये पापड होऊन जातात. फक्त गोळे तयार पाहिजे बनवण्यासाठी पटापट. इथे मी घरामध्येच टाकले होते पहिले, नंतर मग 3 वाजता मी वरती नेऊन टाकले टेरेसवर आणि 4 वाजता परत काढून आणले तर चांगले सुकले पण होते हे पापड. 1 ते 2 तासामध्ये चांगले सुकले होते.
आम्ही इथं पापड पूर्ण करून झाल्यानंतर असे वल्लेच टेरेसवर नेऊन टाकले होते. एकच तासासाठी टाकले होते तरी बघू शकता कसे वाळले ते. इथे एकदम पातळ असा पापड झाला आहे तयार. आता अजून एक दिवस तरी चांगला वाळवावं लागेल.
अजून काही बरेच वरले. आता या पापड्या मी तळून पण दाखवते.
पापडांमध्ये पापडखार टाकल्यामुळे पापड जास्त तेल पण पित नाही आणि तेलकट पण होत नाही पापड. जर तुम्ही कधी भजी केली तर हा पापडखार नक्की टाकून बघा. भजी खूप छान होतात या पापडखाराने. जसं आपण खाण्याचा सोडा टाकतो ना त्याचप्रमाणे पापडखार पण टाकायचा थोडासा आणि खाण्याचा सोडा नाही टाकायचा. भजी एकदम हलके फुलके होतात आणि तेल पण जास्त पित नाही आणि लागत पण नाही तेल जास्त भजीसाठी. तुम्ही नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.